मराठा तरुणांना मला सांगायचंय, अरे याच्या कुठं मागे लागले, ह्या दगडाला शेंदूर लावून हा कुठला देव झाला तुझा? हा आमचा पण विचार करा, हेच तर माझी सांगतोय. ते राहिलं बाजूला, परत घुसायचं चाललंय. हा आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही. अठ्ठावन्न मोर्चे निघाले लाखा लाखाचे, आम्ही विरोध केला नाही. मी विरोधी पक्ष नेता नेता होतो, विरोधी पक्षात होतो. फडणवीस सरकारनं मराठा आरक्षण कायदा मांडला, त्याच्यात म्हटलं होतं इतरांना धक्का लागणार नाही. मी हात वरती केला, द्या त्यांना द्या. दुर्दैवानं तिकडं सुप्रीम कोर्टात अडकलं. मग त्याचाच अभ्यास करा, मार्ग काढा. पण त्यावेळेला अशी कोणाची घरं जाळली नाहीत, दुकानं जाळली नाहीत. समंजस, अरे या महाराष्ट्राचे नेते कितीतरी मराठा नेते, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार साहेब, विलासराव देशमुख, शंकरराव चव्हाण, कितीतरी असे मराठा नेते, पण सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका त्यांनी ठेवली, घरं जाळण्याची भूमिका नाही ठेवली. आणि आजही मराठा नेते खूप आहेत ना या महाराष्ट्रात. मराठा तरुणांना मला सांगायचंय, अरे याच्या कुठं मागे लागले, ह्या दगडाला शेंदूर लावून हा कुठला देव झाला तुझा? हा याला कळना वळना, लेकरं लेकरं कर, आमची सुद्धा लेकरं आहे, घ्या ना तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. आणि आज तुम्हाला मी सांगतो, या ओबीसी मध्ये मगाशी जाती तुम्ही दाखवल्या, हे भटक्या विमुक्त मगाशी पडळकरांनी वाचून म्हणजे तोंडपाठ दाखवल्या. किती आहेत? बेरड आहे, बेस्तर आहे, भामटा आहे, कैकाडे आहे, कडबू आहे, बंजारा आहे, पारधी, वडार, वाघरी, अरे किती आहेत हे, गोलबा, गोंधळी, गोपाळ, मसनजोशी, मर्याईवाले, मुसाई, अरे काय एक दोन का तीनशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर जाती झाल्या. सुरुवातीला अडीचशे होत्या, आम्ही कोणाला नाही म्हटलं ना, या आयोगाकडे जा, आयोगाने ओके केलं, आमच्याकडे आले, आम्ही घेतलं त्यांना. कुठे विरोध केला आम्ही? पण तुम्ही कायद्यानं या, पण ते कायद्यानं तुम्ही येत नाही या, तुम्ही दुसरा त्या दादागिरी निर्माण करायची, गडबड करायची. बरं, मराठा समाजाला आज काही मिळत नाही असं आहे? हा चंद्रकांत दादा पाटील आणि इतर काही ठिकाणी आलेला रिपोर्ट तो मी वाचतो.
वेगवेगळ्या ठिकाणी हा रिपोर्ट आहे. पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजना तीन लाख ऐंशी हजार विद्यार्थ्यांना तेराशे कोटी रुपये वाटण्यात आले. सारथी संस्थेमार्फत एकशे बहात्तर कोटी रुपये वाटले. अण्णासाहेब पाटील मागास विकास सत्तर हजार लाभार्थ्यांना पाच हजार एकशे साठ कोटी वाटले. यांना आता सुद्धा तीनशे कोटी रुपये मंजूर झाले. राजर्षी शाहू महाराज फ्रीशिप योजना सतरा लाख विद्यार्थ्यांना नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी. वेगवेगळ्या अभ्यासक्रमासाठी एकतीस हजार प्रवेशापैकी हे आता दहा टक्के मोदी साहेबांनी दिलं ना आरक्षण वरचं, पन्नास टक्क्याच्या वरचं, त्याच्यामध्ये मराठा समाजामधील पंच्याऐंशी टक्के लोक मराठा समाजाचे आहेत. त्याच्यामध्ये परत साठ टक्क्याच्या वरती चाळीस टक्के आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आहेत. परत आमच्या सत्तावीस टक्क्यामध्ये कुणबी म्हणून आहेत बांधव, त्यांना सुद्धा आहे. अरे तुम्हाला नाही असं नाही, एवढेच नाही, मराठा विद्यार्थ्याला सहा हजार रुपये जर वसतिगृह नसेल तर सहा हजार रुपये महिना मिळतो, तो ओबीसीला अजूनही मिळत नाही. ओबीसी साठी वसतिगृह नाहीत, त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटची जी आहेत बिल्डिंग खाली करून देण्यात आलेली आहे. दहा दहा अकरा हजार कोटी वाटलेले आहेत. ओबीसी महामंडळ आज एवढ्या वर्ष त्याच्या अगोदरपासून आहे, हजार कोटी रुपये सुद्धा मिळालेले नाहीत. द्या हिशोब. तुम्हाला नाही म्हणता अरे घ्या तुम्ही पण घ्या, पण आमचं काय, द्या ना. त्यावेळेला नाका मोडू नका कोणी. सांगण्यासारखं खूप आहे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती, पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता एकवीस हजार विद्यार्थ्यांना एकूण दहा हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये देण्यात आले. द्या, आमचा पण विचार करा, हेच तर मी सांगतोय. ते राहिलं बाजूला, परत घुसायचं चाललंय. हा.